नमस्कार. तर व्हिडिओ काढायला एवढा वेळ झाला बघा. तर आता वाजले तर 4:30 संध्याकाळच्या. तर व्हिडिओ काढायला लय वेळ झाला, जमलं नाही व्हिडिओ काढायला, लय वेळ भेटत नाही, त्यातून काढतोय थोडा थोडा व्हिडिओ. आणि आपण इथून पुढं नवीन नवीन कंटेंट बनवणार आहे, व्हिडिओ नवीन नवीन बनवणार आहे भावांनो. व्हिडिओ आपले बघत जावा, लाईक करत चला आणि कमेंट करून सांगा जावा व्हिडिओ चालतेत का नाहीत काय, आणि कुठून कमेंट करताय कमेंट करत जावा काय. आणि आपण रोज प्रयत्न करणार आहोत नवीन नवीन कंटेंट बनवायचा. या 2-4 दिवसात जर व्हिडिओज पडले नाहीत आपले, आणि इथून पुढं नवीन नवीन कंटेंट बनवायचा, तुम्हाला दाखवायचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही कुठून आपले व्हिडिओ बघताय सांगत जा भावांनो. तर चला मग अजून इथनं थोडा व्हिडिओ काढलेला आहे ते तुम्हाला दाखवतो. होय, मका अशी एवढी मका आली आहे. एक 10 दिवस झाला, 10-12 दिवस पेरून. पाणी चालू आहे तिकडे, होय पाईपीतून पाणी हे वाढलं, अजून चालते पाणी. एवढी मका अशी आहे म्हणजे पाईप जरा फुटले तो गळते थोडं थोडं. आमचा स्वरूप असा दार धरतोय तिकडं. ठीक आहे, बघू अजून व्हिडिओ बनवतो आपण बरं का भावांनो. आणि आपण लाईव्हला येणार आहे संध्याकाळी. लाईव्हला आलेले कोण कमेंट करत नाहीत, काही नाहीत. वेळ काढून येतोय बरोबर 9च्या अगोदर जरा येतोय थोडं. ठीक आहे, पुढच्या वेळेला दाखवतो अजून तुम्हाला. तर चला मग, कसा वाटला आपला ब्लॉग कमेंट करून सांगा. धन्यवाद.